यानंतर मी प्रास्ताविकासाठी आणि मान्यवरांच्या परिचयासाठी आमंत्रित करते सन्माननीय नागे साहेब यांना, माननीय प्रतापरावजी सरनाईक यांना.
सगळ्यांना भेटेल ना. तुमचे पण वांदे, मागचे पण वांदे.
काही अंतरावर कोटा नावाचं, कोठ्या नावाचं गाव होतं आणि तिकडे माझे काका वगैरे राहायचे. असं आमचं कुटुंब त्या तळेगाव दशासरमध्ये असताना साधारण फक्त पहिली दुसरी तिसरीचं शिक्षण झालं आणि वडिलांनी अचानक मुंबईला बोलावलं आणि वयाच्या नवव्या वर्षी जो मुंबईला आलो ते आज कॅबिनेट मंत्र्यापर्यंत मुंबईलाच आहे. त्यामुळे वर्ध्याला जी काही जमीन आणि जे काही घर आहे ते मामा वगैरे बघतात, त्यामुळे तसा संबंध विदर्भाचा हा फार कमी येतो. परंतु कुठेही एखादी विदर्भातील व्यक्ती जेव्हा भेटते तेव्हा आनंद वाटतो की चला आपल्या गावचा कुणीतरी आपला सहकारी आपल्याला भेटलेला आहे, आवर्जून त्याची चौकशी करतो. आमचा पंकज भुयार आहे, आमचा अतिशय जवळचा सहकारी आहे, तो मंत्री झाला. तो माझ्या तसं वर्ध्याचा म्हणजे माझं शेत ज्या गावी आहे त्याच भागातला आमदार आहे, त्यालाही सातत्यानं काही ना काही सहकार्य करण्याची माझी भूमिका असते. आता बारा तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याच्या मतदारसंघातील आर टी ओ कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्यामुळे मुंबईकर असेल किंवा ठाणेकर जरी असलं तरी विदर्भावरचं प्रेम कमी झालं नाही, जाणं येणं फार कमी होतं. आणि गजानन नागे, पुरुषोत्तम भुयार, परत आमचे भामरे, हे सगळे जे सहकार्य गेले अनेक वर्षापासूनचे आहेत. म्हणजे मी महापालिकेमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली जेव्हा नगरसेवक म्हणून काम करत होतो तेव्हापासूनचे माझे हे सहकार्य, किंवा त्यापासून तेव्हा त्या आधीपासून. आणि हे कार्यक्रम त्यांनी चालू केले, छोटं छोटं करत हे झाड जे आहे ते फार आता मोठं झालं. आणि मला एक गोष्ट अभिमानाने सांगावीशी वाटते की गजानन नागेसारखा एक कार्यकर्ता ज्या संघटनेमध्ये असेल किंवा ज्या ठिकाणी असेल ती संघटना मोठी झाल्याशिवाय राहणार नाही. असं चांगलं काम करतो, थोडा तापट आहे म्हणा, पण काम अतिशय चांगलं करतो आणि जे मागायचं ते मागायला बरोबर एक वर्षाची वाट बघत असतो. आता तीनशे पासष्ट दिवसामध्ये मला कधी येऊन सांगितलं नाही की ही सिडकोमध्ये आम्ही टेंडर भरलाय किंवा सिडकोमध्ये आपल्याला हे टेंडर भरल्यानंतर ते जे काही दोन प्लॉट आहे त्यापैकी एक प्लॉट आपल्याला हवा आहे, आपल्याला जे.
विदर्भ कोणतं विदर्भ समाज संघ ना?
हा, विदर्भ वैभव मंदिर आणि समाज विदर्भ वैभव मंदिर आहे.
हा, विदर्भ वैभव मंदिर आणि वैदर्भीय लोकांचं जे ठाण्यामध्ये राहतात, मुंबईमध्ये राहतात, नवी मुंबईमध्ये राहतात, त्यांचं स्नेहसंमेलन आणि मंत्री प्रतापराव सरनाईक यांचा सत्कार आयोजित केला होता. मला यायची संधी मिळाली आणि आज विदर्भ बदलतोय. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये अमरावतीमध्ये पी एम मित्रा पार्क आलं, अमरावतीचं विमानतळ सुरू झालं, संत्रावर प्रक्रिया होते आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह I T sector पुढे जात आहे. नागपूरमध्ये मिहान अतिशय वेगाने समोर जात आहे आणि अनेक प्रकल्प, विशेषतः सर्वात महत्त्वाचं की सिंचनाची सुविधेपासून जे अनेक वर्षापर्यंत आमच्या शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलं होतं, ते सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस सरकारनं केलं आहे. आणि वैनगंगा न नळगंगा प्रकल्पाच्यामुळे संपूर्णतः पिर पूर्व विदर्भातून पाणी पश्चिम विदर्भामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत, दुष्काळी भागापर्यंत येईल. आणि म्हणून विदर्भ बदलतोय. ज्या लोकांनी विदर्भामधून येऊन पुण्यामध्ये नशीब, ठाण्यामध्ये नशीब काढलं आणि नाव चांगलं कमावलं. विदर्भातला माणूस प्रामाणिक आहे, तो बुजरा असतो पण प्रामाणिक आहे आणि कष्टाळू आहे. आणि म्हणून त्या सर्वांचं मी अभिनंदन करायला इथे आलो. काही ज्या समस्या आहे, विदर्भातला माणूस मुंबईमध्ये आल्यानंतर मुलींच्या राहण्याच्या, नोकरी लागते परंतु राहायसाठी जागा मिळत नाही, त्यासाठी सामूहिकपणे प्रयत्न कसे करायचे हे सुद्धा आज आम्ही ठरवतोय.
सर अ,
नाही आहे, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देतच आहे आणि एकवीसशे रुपये सुद्धा देणार आहे, त्यांनी कधी नकार दिलेला नाही. कर्जमाफीच्या संदर्भातही श्री सुधीरजी मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात समिती निर्माण केलेली आहे आणि कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांना निश्चितपणे होईल. सर्व योजना पी एम किसान असो किंवा नमो किसान असो, त्याचे सहा हजार, सहा हजार, बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जातात आहे. याशिवाय घरकुलाची योजना तर आता शंभर दिवसाच्या आतच ग सर्वात जास्त वीस लाख घरकुलाचे चेक पहिला हप्ता या महाराष्ट्रात दिला गेलेला आहे. आणि त्यामुळं बच्चू कडूला आता काय झालं की फ्रस्ट्रेट झालेलं आहे. हे आता विमनस्क मनस्थितीमध्ये, बरं आंदोलन करायला जातो तर त्याला प्रतिसाद नाही, कारण की वारंवार साप जर अंगाला गुंडाळले तर त्या सापालाही बोर होते आणि लोकांनाही पाहायला बोर होतं.
दरवर्षीप्रमाणे सर्व विदर्भीय मंडळी या मुंबई महामुंबई परिसरात राहणारी एकत्र यावीत आणि विचारांची देवाणघेवाण करावीत आणि त्यानिमित्ताने एका विदर्भीय सुपुत्राला एक मोठा सत्कार करण्यात येत असतो. तर त्याप्रमाणे आजच्या दिवशी आदरणीय महामंत्री महोदय नामदार सरनाईक साहेबांचा सत्कार झाला आणि या अशा कार्यक्रमामध्ये पुढची दिशा निश्चित होते, काही लोकांच्या अडचणी लक्षात येतात आणि पुढे काय करावं हे ज्येष्ठांचं मार्गदर्शनसुद्धा लाभते. जसं आज आदरणीय खासदार साहेबांनी सजेस्ट केलं की मुलींसाठी विदर्भातल्या ज्या मुली इथे मंत्रालयात किंवा कुठं काम करायला येतात त्यांची राहायची निवासाची व्यवस्था करावी. आम्हाला पण त्यांनी एक आवाहन केलं की आपण त्यात पुढाकार घ्यावा. येणाऱ्या काळात आपण या विदर्भ मंडळी एकत्र कशी येतील, उद्योगांमध्ये कशी वाढतील, विविध क्षेत्रांमध्ये सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये कसे वाढतील याबद्दल आम्ही विचार करू. आणि येणारा काळ हा विदर्भाचा, जसं आता बोंडे साहेबांनी सांगितलं, विदर्भसुद्धा विकसित होतोय. नुसतं इथे करायची आवश्यकता नाही आहे, इथल्या लोकांनी विदर्भात जाऊन सुद्धा आता काही करायची आवश्यकता आहे. जे जसं शेतकरी विदर्भातले आपल्याकडे संत्रा पिकतो, संत्र्याची बाजारपेठ मुंबईला करणे, इथे सुद्धा व्यवसाय करणे आणि तिथले सुद्धा बाजारपेठ निर्माण करणे, असे काही उद्योग स्टार्टअप सुद्धा इथे निर्माण करावेत अशी आपण या येणाऱ्या काळात व्यवस्था करूया.
विदर्भातली जी मंडळी आहे मुंबईत राहतो त्या लोकांना एकत्र करण्याचं काम आम्ही गेली पंचवीस वर्षापासून करतो. आणि विशेष म्हणजे ठाणा मुंबई या ठिकाणी जे जवळजवळ माझा एक अंदाज आहे दहा लाखाच्या वरती लोक विदर्भाचे या ठिकाणी राहतात. बरेच नगरसेवक आहेत. आता तुम्ही आता बघितलं, आज आम्ही माननीय नामदार प्रताप सरनाईक यांचा भव्य विदर्भभूषण पुरस्कार देऊन सत्कार केला. ते लहानपणापासून इथे घडलेले आहेत, नगरसेवकापासून मंत्र्यापर्यंत आज ते गेलेले आहेत. असे अनेक लोक आहेत, आमचे हावरे साहेब आहेत, अनेक उद्योजक आहेत. सर्वांना एकत्र घेऊन ही संघटना चालते. आणि नुसतं संघटना नाही, आम्ही रोजगार उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांना मदत करणे, कॅन्सरग्रस्त रुग्णांना मदत करणे, त्यानंतर आम्ही U P S C M P S सीचे वर्ग चालवतो. त्यानंतर या ठिकाणी जे गरीब लोक आहेत रोजगारासाठी येतात त्यांची राहायची व्यवस्था करतो. असे बरेच उपक्रम संस्थेकडे आम्ही या ठिकाणी.
तसं या सामाजिक कार्याच्या अंतर्गत विदर्भातील वाढती शेतकऱ्याची जे आत्महत्या आहे, तर याकरता काय पाऊल राहील आपलं?
याकरता आमचं एक धोरण आहे की विदर्भामध्ये दुय्यम व्यवस्था आहे, व्यवसाय. जसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुय्यम व्यवसाय स्थापन झालेला आहे, शेतकरी दुय्यम व्यवसाय करतो, त्याप्रमाणे विदर्भात शेतकऱ्यांनी नुसतं शेतीवर अवलंबून न राहता त्या ठिकाणी दुय्यम व्यवस व्यवसाय त्या ठिकाणी करावा, त्यासाठी आमची चळवळ आहे. आणि अमरावती विभागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये आम्ही लवकरच एक त्या ठिकाणी एक कार्यालय स्था स्थापन करून आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत ट्रेनिंग, जसं तुम्हाला माहीत असेल अफाम म्हणून पुण्याला एक संस्था आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन ट्रेनिंग देते. तसं आम्ही पण आमचं असं नियोजन आहे की शेतकऱ्यांसाठी आम्ही विदर्भात आमचे काही कार्यकर्ते आम्ही तयार करणार आणि तिथे आमचं क आम्ही आमच्या संस्थेकडून विदर्भ वैभव आणि विदर्भ समाजाकडून आम्ही त्या ठिकाणी त्यांना मोफत ट्रेनिंग देणार. दुग्ध व्यवसाय आहे, शेळापालन व्यवसाय आहे, काही महिलांचे व्यवसाय आहेत आणि विदर्भातला माल मुंबईत कसा येईल आज संत्र्याचा व्यवसाय आहे, संत्र मुंबईमध्ये बाहेरचे लोक घेऊन येतात. आज संत्र मोसंबी केरलामधला येतो, कर्नाटकामधला येतो, तो विदर्भातला माल इथे कसा आहे? आज विदर्भातली तूर डाळ आहे, विदर्भातले कुरड्या पापड आहेत, विदर्भाची पुरणपोळी आहे, विदर्भाचे वड्या आहेत. पा वड्या तुम्हाला माहीत असेल ते मुंबईत लोकांना आवडते, पण तो रोजगार आम्ही त्यांचा माल इथे कसा येईल ती शिडी उभारण्याचा आमचा प्रयत्न असेल.
नागे साहेब, शेवटचा प्रश्न, मुंबईतील आणि ठाण्यातील नागरिकांना काय आवाहन करा वैदर्भीय नागरिकांना?
मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात विदर्भ नागरिकांना एक गाडी कुठली आपली जी हे आहे अमरावती, अमरावती ही गाडी खूप कमी हे पडते, म्हणजे त्याच्यात खूप दा पॅसेंजर खूप भरून जाते ती गाडी. अजून एक गाडी अमरावती एक्सप्रेस सारखीच जे नवीन गव्हर्नमेंटने हे काढलेली आहे, आपले वंदे भारत धर्तीवर, हां हां वंदे भारत ट्रेन हे अमरावतीपर्यंत चालावी.
वंदे भारतचा वंदे भारतचा झाला होता, परंतु तो कागदावरच आहे.
आणि वंदे भारत ट्रेन एकच नाही पाहिजे, दोन ट्रेन पाहिजेत, सकाळची पाहिजे आणि एक संध्याकाळची पाहिजे. कारण ती दळणवळण यंत्रणा ही जर व्यवस्थित झाली तर हे शक्य आहे की विदर्भातला मुल विदर्भातले मुलं या ठिकाणी मुंबईत येऊन व्यवसाय करतील.